आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जयसिंगपूरमध्ये दुसऱ्यांदा खून. उदगाव अंकली टोल नाक्याजवळ डोक्यात दगड घालून खून. जयसिंगपूरमध्ये 13वी गल्ली इथं झालेल्या खुनानंतर पुन्हा एकदा जयसिंगपूर हादरल्याची घटना आज दुपारी घडली आहे. अंकली टोल नाक्याजवळील नदीवरील पुलाखाली एका व्यक्तीचा खून झाल्याची घटना घडली आहे. जयसिंगपूरमधील भाजी मार्केट जवळील जयसिंग नगर इथं राहणाऱ्या लखन बागडी या व्यक्तीचा खून झाल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. मृतदेह पोलिसांनी शवविच्छेदनासाठी प्राथमिक आरोग्य केंद्राकडे पाठवलाय. खून कशामुळे झाला, कारण काय हे अजून अस्पष्ट आहे. पुढील तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.